नमस्कार सर्वांना. आज हॉटेल गावठीचे सर्वेसर्वा प्रवीण भैया बुरंगे यांच्या मुलीचा श्रावणीचा वाढदिवस होता. त्या निमित्ताने आपल्या सेवा सदनमधील मुलांना हॉटेलवरच जेवणासाठी ते नेणार होते. सेवा सदनला माझ्या लेकरांना नेण्यासाठी त्यांनी गाड्या पाठवून दिल्या होत्या. बच्चे कंपनी मात्र जाम खुश होती बरं. तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत असेलच. मी नेहमी म्हणत असते, मी आणि धनराज सर या लेकरांचे आईबाबा होण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण सर्वजण त्यांचे गणगोत व्हा. आज ही माझी लेकरं समाजाची घेती आहेत, पण उद्या ती समाजासाठी देती होतील. मुलांनी प्रवीण भैयांचे पूर्ण हॉटेल पाहिले. आज एक वेगळंच जग त्यांना बघायला मिळत होतं. खूप आनंदी होते सर्वजण. प्रवीण भैयांनी आपल्या मुलांची सर्व व्यवस्था केली होती. मुलांना नाचता यावं यासाठी साऊंड सिस्टीमचीही व्यवस्था केली होती. मुले मनसोक्त नाचली. आनंदी आनंद होता आज त्यांच्यासाठी. म्हणतात ना, जे जे आपण या निसर्गाला देतो ते ते कैक पटीने निसर्ग आपल्याकडे वापस पाठवत असतो. प्रवीण भैयांनी अशा वेगळ्या पद्धतीने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जिवंतपणी जिवंत माणसांसाठी, अडचणीत असलेल्यांसाठी काही वेळ का असेना आपल्याला जगता आलं पाहिजे बरं. देवानं दिलेलं थोडं इतरांनाही देऊन पाहावं. देव नाही होता आलं तरी माणूस होऊन पाहावं, हो ना? श्रावणीचे औक्षण करून तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तिच्यावर सुद्धा तिच्या आईवडिलांनी आज देण्याचा संस्कार रुजवला आहे. अशा पद्धतीने मुलांचे वाढदिवस साजरे केले तर त्यांनासुद्धा एक वेगळा संस्कार मिळणार, यात काहीच शंका नाही. धनराज कदम सरांनासुद्धा लहान मुलांची खूप आवड. अगदी श्रावणीच्या आवडीचेच असे गिफ्ट त्यांनी श्रावणीसाठी निवडले होते. हे गिफ्ट पाहून श्रावणीला खूप आनंद झाला. नाचून नाचून जाम भूक लागली होती बरं आता सगळ्यांना. सर्व मुले जेवायला बसली. प्रवीण भैया स्वतः लक्ष देऊन सर्व मुलांना जेवायला वाढत होते, तेही अगदी मायेने, अगदी जिव्हाळ्याने. माझ्या या लेकरांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण केल्याबद्दल प्रवीण भैया तुमचे आणि पार्वती वहिनींचे मनपूर्वक आभार. आज माझ्या या लेकरांवरही अजून एक संस्कार रुजला आहे. जेव्हा आपली ओंजळ भरलेली असते ना, तेव्हा ती सांडायच्या आत आपण त्या ओंजळीतील योग्य ठिकाणी वाटायला शिकले पाहिजे. प्रवीण भैया, खऱ्या अर्थाने आज तुम्ही माणसांमध्ये देव शोधला. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक जण अनाठाई खर्च करत असतात, पण प्रवीण भैया तुम्ही मात्र ही वेगळी वाट शोधली. खरोखरच तुमचे मनपूर्वक आभार. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.